तर मित्रांनो, ॲक्च्युली आपण आता आलो आहोत गोव्यामध्ये Bondla वाईल्ड लाईफ सेंच्युरी म्हणून आहे, त्याच्यात आलो आहोत. आणि झू आहे ॲक्च्युली इकडे. एंट्री फी म्हणाल तर आता आम्ही आता जवळजवळ 5 जण होते, आमचे 350 रुपये त्यांनी एंट्री फी घेतली. मित्रांनो, आता आपण इकडे आलो, तर पार्किंग कुठे करायची ते बघूया. ओके, तर मित्रांनो, ॲक्च्युली ना इकडे राहायची पण सोय आहे बघा अशी. इथे राहिलात ना तुम्ही तर सकाळच्या वेळी तुम्ही इकडे हरणं, मोर वगैरे इकडे अगदी तुमच्या घराच्या बाजूने ससे वगैरे जातात इकडून. तर मित्रांनो, आता आपण इकडे गाडी पार्क केली आहे आणि इकडे बघाल ना तुम्ही म्हणजे सेंचुरी कळते. आणि हा बघा, हा पक्षी बघा वर तुम्हाला दिसतोय सर्वात वर पक्षी बघा, बघ वर पक्षी बघ, ह्याचा आहे हा पक्षी आहे हा. I think याचं पिल्लू आहे ते. हां हो का, समोर कुठला तो हॉर्नबिलचं इकडे समोरच आहे. हा बघा इकडे बसलाय हॉर्नबिल, बघ बसलाय बघ वर मयुरी. व्हर्टिकलमध्ये करा बघ, हो दिसतो हॉर्नबिल. हॉर्नबिल बसलाय बघ स्वरावर. हा, तर मित्रांनो हे बघा इथे गव्यांचे ॲक्च्युली स्टॅच्यूज आहेत. आणि हे इथून एंट्रन्स आहे आपल्याला जायला आतमध्ये. तर मित्रांनो, ॲक्च्युली एंट्रन्सला हेच बघा वानर आहेत ना इथे बसलेले आहेत बघा इकडे. हां, तर तुमचे खाद्यपदार्थ असतील ना ते सहसा कॅरी नका करू, ते गाडीतच ठेवा वगैरे, नाहीतर ते तुमच्या पाठी लागणार. बघा, छोटी छोटी टोळकीच आहेत पूर्ण.
पाठी लोंबकळत आहेत पण.
हां चला या आता आतमध्ये झूमध्ये जाऊया. तर इकडे तुम्हाला रेस्टॉरंटची सोय आहे, इकडे बाथरूमची सोय आहे. बाथरूम वगैरे अगदी क्लीन आहेत, स्वच्छ आहेत. आणि इकडे हे बघा, हे स्टॅच्यू केलेलं आहे तयार आपले गव्यांचे, आतमध्ये जिवंत गवे पण आहेत. आणि इथे व्हिजिटिंग अवर्स म्हणाल तर झूचा 9 to 5 PM आहे, म्हणजे सकाळी 9 ते संध्याकाळी 5. आणि सोमवारचं बंद असतं, मंडे क्लोज्ड. अगदी सुरुवातीला असा मस्त स्टॅच्यू केलेला आहे बघा टायगरचा. असे स्टॅच्यूज बनवलेले आहेत.
मित्रांनो, इकडे नेचर इंटरप्रिटेशन सेंटर आहे, म्हणजे आतमध्ये अशा बघतोय मी हॉर्न्स वगैरे असे काय काय ठेवलेले वगैरे आहेत, पण आता ते सध्या रिपेअर वर्क असल्या चालू असल्या कारणाने बंद आहे. इकडे बोंडला झुओलॉजिकल पार्क आहे. हे बघा, इकडे इथे अशी माकड बसलेत, फक्त या माकडांपासून सांभाळून. तो पाण्याचा ॲक्च्युली इकडे एक वॉटरफॉल असा तयार केलेला आहे बघा, आणि एक बिबट्या असा स्टॅच्यू आहे त्याचा, आणि इकडे ही माकड बसली आहेत. तर मित्रांनो, एक्झॅक्टली बोंडला झुओलॉजिकल पार्कचा हा मॅप आहे बघा. त्याच्यामध्ये काय काय एक स्नेक हाऊस आहे, त्याच्यानंतर cafeteria, parking, nature education, drinking water, garden, resting shed, toilet, tree, सगळं ॲक्च्युली इकडे दिलं आहे बघा. एंटर here, हे बघ, ते कुठले कुठले ॲनिमल्स आहेत ते दिले. Tiger, gaur, jungle cat, leopard, Asian palm civet, sloth bear, golden jackal, king cobra, rock python, tortoise, त्याच्यानंतर स्पेक्टलेटेड केमॅन आहे, त्याच्यानंतर पॅराकीट आहेत, त्याच्यानंतर मगर और crocodile, wild boar, porcupine, cockatiel, pheasant आहेत.
आपण इकडे आलो.
बघूया आता आपल्याला काय काय बघायला मिळते.
आपण इकडे आहोत. तर
ॲक्च्युली अशा ना मस्त वेली गेल्यात ह्या पूर्ण झाडांवर. हां,
इकडे जायचंय की इकडे स्नेक
एक्झॅक्टली प्राणी संग्रहालयाची सुरुवात इकडून होते. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, इकडे एक फोटो दाखवला आहे. तुम्ही मला सांगू शकाल का एक्झॅक्ट ह्या प्राण्याला काय म्हणतात आपल्याकडे? हा एक राज्य प्राणी आहे आपला, हा फेमस आहे अगदी. आणि ह्याचं नाव काय ते तुम्ही सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. सांभाळ ना, काठी लावा बाबा. हे बघा मित्रांनो, सुरुवात झाली इकडे आता. ते सुंदर सुंदर पक्षी आहेत. सिल्वर फिसंट आहे याच्यामध्ये. हो हो, खूप सुंदर. हा बघा, हा सिल्वर फिसंट. एक मिनिट जरा सगळं. हा बघा, ह्याच्यावर जास्त टेकू नका ना, म्हणजे भरोशाचं नाही. इथे कॉकटेल आहेत. हे आपण कॉकटेल तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलेच असेल.
दुकान हा मस्त आहे.
हे बघा, तर आता आहे कॉकटेल नंतर इकडे आहे lady Amherst pheasant. Lady Amherst pheasant. आता हा कुठे आहे शोधायला लागेल आपल्याला. ह्याच्यात कुठे आहेत? इथे हे तर वर आपले पोपट आहेत, प्रकार पोपटांचे.
हे प्लम हेडेड पॅराकीट आहे.
अच्छा, प्लम हेडेड पॅराकेट आहेत का? ओके, अच्छा. बघा इकडे हे प्लम हेडेड पॅराकेटेड आहेत.
पहाडी नाही.
नाही,
पहाडी.
तो वाटतं मागे गेलाय हा वाला.
गंमत बघा, त्यातला एक पोपट आहे ना, आपल्याला शिटी वाजवली ना का त्याला रिप्लाय करतो.
बाबा तिथे बसणार आणि झोके घेणार.
तर मित्रांनो, इकडे एक चार्ट दिला आहे फूट मार्क्स ऑफ मॅमल्स म्हणून. म्हणजे लेपर्डचा असेल तर तो कसा असतो, तो 13 सेंटीमीटर त्याची साईज असू शकते. त्याच्यानंतर जर तुमचा जॅकलचा असेल तर तो 8 सेंटीमीटरचा असू शकतो, सेकंडवर आहे तो. नंतर थर्ड आहे बिअरचा, तो 18 सेंटीमीटरचा बघा तुम्ही दाखवलं आहे त्यांनी त्याची लेंथ. त्याच्यानंतर खाली गव्याचे आहेत 10 सेंटीमीटरचे फुटप्रिंट्स आहेत. त्याच्यानंतर डिअरचे 6 सेंटीमीटरचे असू शकतात. त्याच्यानंतर वाईल्ड पिगचे 5 सेंटीमीटर आणि त्याच्या खाली दिलेलं आहे पॉर्क्युपाईनचे ते 10 सेंटीमीटरपर्यंतचे. अशा प्रकारे हे फुटप्रिंटची माहिती दिलेली आहे, खूप चांगली माहिती आहे. आणि आजूबाजूचा निसर्ग तर जबरदस्तच आहे. पण मला असं वाटतं लोकांनी इकडे यावं. सावली आहे तशी, ऊन जास्त नाही आहे, पण संध्याकाळी येतील ना एक लगभग 3-3:30 नंतर, तर 5-5:30पर्यंत त्यांना मस्त सावलीमध्ये हे त्याचा अनुभव घेता येईल. तर मित्रांनो, इकडे पर्क्युपाईन आहे. पर्क्युपाईन म्हणाल तर साळिंदर म्हणतो आपण त्याला. सध्या ते बघा आराम करतायत, झोपली आहेत ती, तुम्हाला समोर दिसत असतील बघा. आराम करतायत. जवळजवळ 1 2 3 4 5 6 साळिंदर आहेत. हां हां, ते आता उठलेत आपल्यासाठी म्हणून वाटतं.
बाण मारू शकतात बाण.
ह्या साळिंदराची पण माहिती दिलेली आहे. साही, साळिंदर, साळ म्हणजे ॲक्च्युअल पाईनॅपल ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि त्यांना इथे हॅबिटेट काय तर हे फॉरेस्टमध्ये राहतात आणि खातात काय तर बघा इकडे वाळवी खातात, त्याच्यानंतर काही रूट्स खातात, फळं खातात, ग्रास खातात, याविषयी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, इकडे एक आता एक माहितीचा फलक आहे, वुडपेकर स्पीशीज फ्रॉम गोवा. एवढ्या प्रकारचे वुडपेकर आहेत बघा. ग्रेटर गोल्डन बॅक जो सर्रास आपल्याला बघायला मिळतो आपल्याला कोकणामध्ये. त्याच्यानंतर येलो क्राऊंड वुडपेकर आहे खाली. त्यानंतर ब्लॅक रॅम्प्ड फ्लेम बॅक आहे. त्याच्यानंतर कॉमन फ्लेम बॅक हा पण आपल्याकडे इझिली बघायला मिळतो. त्याच्यानंतर व्हाईट बेलीड वुडपेकर हा रेअर आहे जरा. त्याच्यानंतर इथे रुफस वुडपेकर हा तर मी बघितलेलाच नाही अजूनपर्यंत. हार्ड स्पॉटेड वुडपेकर हा पण नाही बघितला आहे. त्याच्यानंतर व्हाईट नॅप्ड वुडपेकर हा बघितलेला आहे आपण. लेझर येलो नेप आहे अजून एक वुडपेकरचं नाव. ब्राऊन क्रॅप पिग्मी वुडपेकर आहे. त्याच्यानंतर युरेशियन रुस्नेक हे पण woodpecker आहे, मला माहिती नव्हतं.
Lesser yellow nape,
आणि स्पेकल्ड पिकलेट म्हणून एक आहे.
lesser yellow nape.
<laughs> ॲक्च्युली हे ट्रेल पण आहे ना, हा जो बनवला आहे ना यांनी, तो अतिशय सुंदर आहे ॲक्च्युली. मित्रांनो इकडे बघा हे कोल्हे आहेत. नाही ॲक्च्युली कोल्हेच आहेत ना. हां हे बघा मित्रांनो, हा गोल्डन जॅकल आहे. त्याला लोंबडी, कोल्हा, कोलो इकडच्या लोकल भाषेमध्ये म्हणतात. आणि त्याचं डाएट बघा इकडे दिलेलं आहे. अरे वा, हे फळं पण खातात, प्राणी खातात, उंदीर खातात छोटे. ॲक्च्युली त्या माहितीमध्ये त्यांनी दिलं आहे की हे जे जॅकल्स असतात ना, ते वर्षातनं दोनदा त्यांच्या फर असतात ना, ते ते मोल्ड करतात. म्हणजे मोल्टिंग टाईम असतो त्यांचा, तो वर्षातनं दोनदा करतात ते, ऑटम अँड स्प्रिंगमध्ये. हे बघा,
ती पिल्ल बाहेर सोडली असणार आणि कोल्हे आत असणार मग.
हे मोठेच आहेत.
मोठेच आहे.
त्याच्यामध्ये गेंडा सोडला होता तो.
मयुरी हे बघ मस्त आहे आता. ॲक्च्युली ना इकडे फिरता फिरता आम्हाला ॲक्च्युली झाडं दिसली. याच्यामध्ये एक बघाल ना तुम्ही, पानं बघा, खालच्या बाजूने पूर्ण लाल आहे ते बघा, किती सुंदर आहे बघा. काय निसर्गाची किमया आहे ना, पूर्ण शेड अशी का दिसते मधून मधून लाल. जेव्हा जवळ आलो आणि त्यानंतर मग अशी पानं पलटली तर हे दिसतात
रोप घेऊन जाऊया.
लाल आहेत पूर्ण. इकडे पण काहीतरी प्राणी असणार, पण तो तर सध्या वर्क इन प्रोग्रेस, रिपेअरिंग चालू आहे. आता जरा आजी आजोबांना बसून येत आराम करून देत.
आपट्याचं झाड.
तर मित्रांनो आपण जे सोनं लुटतो दसऱ्याला ना, त्याचं हे झाड आहे बघा. सोन्याचं झाड मिळालं इकडे. सोनं लुटायचं आहे का? दसऱ्याला यायला पाहिजे मग इकडे सोनं लुटायला. Leopard patrol, don't eat the animals. हे बघा मित्रांनो, इथे लेपर्डची माहिती दिली आहे. Know your cats. Jaguar, जॅगवायरचं pattern बघा कसं असतं. त्याच्यानंतर इकडे खाली लेपर्डचं पॅटर्न वेगळं असतं हे बघा, आणि चिताचं पॅटर्न वेगळं असतं. बरीच लोकं चिता, लेपर्ड, जॅगवायर सगळ्याची मिसळ करतात, पण प्रत्येकाचं बॉडी पॅटर्न वेगळं असते बघा. इकडे आपल्याला लेपर्ड इथे आहे आणि त्याच्यासाठी बघा इकडे फॉगर पण लावले आहेत, कारण आता ऊन कडक पडत आहे त्यामुळे फॉगर लावले आहेत बघा. खूप चांगली सोय केलेली आहे लेपर्डना त्रास होऊ नये म्हणून. लेपर्ड माझ्या मते आता कुठेतरी सावलीत बसलेला असावा, शोधावा लागेल आपल्याला. बघा हा मित्रांनो इकडे बिबट्याची माहिती दिली आहे बघा.
50 ते 90 किलोपर्यंत त्याचं वजन होऊ शकतं आणि 60 सेंटीमीटरपर्यंत उंची होऊ शकते. आणि त्याचं डाएट आहे इकडे बघा, हे डाएट आहे त्याचं. पक्का नॉन व्हेजिटेरियन आहे तो. मित्रांनो, जंगल कॅट्स आहेत, जंगल मांजर, रान मांजर. आणि हे बघा, ह्या इकडे आराम करतायत.
हो, ह्याच्यातून दाखव.
ओके, मस्तपैकी आराम करतायत. हे बघा, वर कुठे आहेत तू बोलतेस? ओके, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट गव्यांच्या इकडे. ते राधानगरीला वगैरे बघायला मिळतात फार जद्दोजहदने, पण आता इकडे बघा, तुम्हाला हे गवे बघायला मिळत आहेत.
क्या
हे बघा मित्रांनो, इथून अगदी जवळून दिसत आहेत तुम्हाला. खाण्यामध्ये अगदी मस्त मग्न आहे. ही साईज आता तुम्हाला कळेल. हे बघा इकडे, ही साईज बघा त्यांची. हा बघा, बघतोय आता आपल्याकडे. हे डोळे बघा, जबरदस्त. तर हे गव्यांचं आपण सेक्शन बघितलं. आता बघता बघता अचानक बाबांना अचानक बोलले, इकडे साप दिसतोय म्हणून. हा खरा नाही आहे, हा ॲक्च्युअल एक स्टॅच्यू आहे. पायथॉन बघतो आहोत. हा बघा, अगदी आराम करतोय. क्लोज व्ह्यू. हात नको लावा स्वराज. आणि हा इकडे वर यायचा प्रयत्न करतोय बघा. हा बघा,
हा बघ इकडे आजी.
रसल वायपर, म्हणजेच आपण याला घोणस म्हणतो आपल्याकडे. अत्यंत विषारी, न्यूरोटॉक्सिन असलेला साप. तेव्हा मित्रांनो, इकडे आहेत नाग, कॉमन कोबरा, नाजा नाजा हे त्याचं सायंटिफिक नेम आहे आणि आपल्याला नाग म्हणतो किंवा स्पेक्टेकल कोबरा पण म्हणतात त्याला.
इथे वरून वरून
फॉरेस्ट कॅट स्नेक इकडे अगदी कुंडली मारून बसलेले आहे बघा, आणि एक तिकडे वर बसलेला आहे. हा रॅट स्नेक म्हणजे नॉन पॉयझनस आहे, त्याला आपण बिवाड पण म्हणतो. हे बघा,
हे घुबड बघ, घुबड.
हा, कुठे मगर?
ते बघ तिकडे, ते बघ बसलेत दोन. हे बघ इकडे समोर एक मगर मस्तपैकी आराम करते, सनबेदिंग करते. मोठा मगर आहे रे. इकडे रानडुक्कर आहेत, इथे चिखलात ॲक्च्युली एक झोपलं आहे आणि एक तो भिंतीकडे. तिकडे पण बघा, तिकडे पण पिल्लं आहेत बघ, तिकडे छोटी छोटी पिल्लं पण आहेत बघ. ही बघ आई बरोबर. सगळे आता सध्या नाही, उन्हामुळे जरा त्यांची म्हणाल तर आरामाची ते वेळ आहे. <laughs> बघूया अजून पुढे कुठे काय दिसतात का. इकडे समोर झोपले आहेत बघ स्वराज. ही अशी मोठी मोठी झाडं आहेत पूर्ण या उद्यानामध्ये. आणि इकडे ॲक्च्युली ना पावसाळ्यामध्ये ते प्रवाह वाहत असणार, खूप सुंदर वाटत असणार पावसात. पावसात हे चालू असतं की माहिती नाही, पण जर पावसातच जर असेल चालू तर बघण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो सगळे दमले आहेत, भरपूर चालले आहेत, जवळजवळ एक सव्वा तास झाले. आजी आजोबांची खरी कमाल वाटते मला, भरपूर एक तासभर जवळजवळ चालले. आणि आता आपल्या इकडे हा ट्रेल संपलेला आहे. मित्रांनो ॲक्च्युली आम्ही ना 7 ते 8 वर्षापूर्वी या झूला आलेलो, त्यावेळी इकडे प्राणी जास्त होते आणि त्यावेळी अगदी झू म्हणाल तर खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन होतं. पण आता यावेळी झू मला त्या पद्धतीने मेंटेन वाटलं नाही, तर बरेचसे पिंजरे खाली होते, बरेचसे प्राणी आता इकडे बघायला पण नाही मिळाले. खास करून वाघ नाही बघायला मिळाले, त्या व्यतिरिक्त अस्वल नव्हते, त्यानंतर किंग कोबरा नव्हता, अजून त्या व्यतिरिक्त म्हणजे जे हरणांचे प्रकार होते ते कुठे दिसले नाहीत आम्हाला. तर अशा प्रकारे बरेचसे प्राणी यावेळी मिसिंग होते. तरी पण ओव्हरऑल इकडचा ट्रेल जो आहे फिरायला जो मार्ग जो केलेला आहे ना तो खूप सुंदर आहे. आणि मी सगळ्यांना सांगेन की संध्याकाळच्या वेळेला आहे तुम्ही लगभग इकडे 3-3:30ला टच व्हा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही इकडचा 5च्या आसपास 5:30च्या आसपास इकडे तुमचं हे आरामात संपून जाईल सगळं. आणि नंतर मग ॲक्च्युअल झू पण बंद होतं, पण तुम्हाला सावलीमध्ये बरेचसे प्राणी बाहेर येतात. आता उन्हामुळे सगळेचे प्राणी आहेत ना बरेचसे, ते सावलीमध्ये जाऊन म्हणजे निवांत बसलेले असतात, त्यामुळे ते फारसे असे काय बघायला मिळत नाहीत. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की सांगा, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.